नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी, शेतकऱ्यांसाठी, तरुण वर्गांसाठी, विधवा महिलांसाठी बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून अमरावतीमध्ये आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे आणि या आंदोलनाचं, या उपोषणाचा आजचा चौथा दिवस असताना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्या अमरावती जिल्ह्याचा कलेक्टर त्या दिवशी आला होता आणि त्यांनी त्या ठिकाणी फक्त आश्वासन दिलं की बाबा आम्ही राज्य सरकारच्या पर्यंत तुमचा मेसेज, तुमच्या मागण्या पाठवलेल्या आहेत, परंतु कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी रिप्लाय आलेला नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारची मीटिंग आम्ही घेणार असं काहीच सांगितलेलं नाही आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, दिव्यांग बांधवांचे सहा हजार रुपये व्हावे यासाठी त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी घोषित करून सुद्धा शासन निर्णय निघाला नाही आणि या सर्वांसाठी बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. एक व्यापक स्वरूप आता या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अनेक शेतकरी संघटना असतील, अनेक आमदार खासदार असतील, विरोधी पक्ष असतील, त्या सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे. मराठा नेते किंवा मराठाचे सर्वसर्वे मनोज जरांगे साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे. अनेक सोशल मीडियामध्ये शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारे जे यूट्यूबर्स आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन bacchu kadu साहेब यांना या ठिकाणी सपोर्ट केलेला आहे. परंतु मित्रांनो, याच ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब मी तुम्हाला सांगतोय की आता या आंदोलनाचं स्वरूप बदललेलं आहे. यापूर्वी तीन दिवस शांततेने फक्त बच्चूभाऊ कडू आंदोलन करत होते, उपोषण करत होते आणि सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना सपोर्ट करत होते. परंतु मित्रांनो, आता याचं स्वरूप हे बदललेलं आहे. आता रस्ता रोको आंदोलन सुरू झालेलं आहे, त्याचबरोबर मुंडन करत आहेत, त्याचबरोबर तहसील कार्यालय असतील किंवा प्रांत ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल यांच्या पायऱ्यांवरती प्रहार संघटनेचे कार्यकर्ते बसून राहिलेले आहेत. काम बंद आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी ऑफिसमध्ये जाऊन देत नाहीत. त्याचबरोबर जे महामार्ग आहेत त्या ठिकाणी सुद्धा महिलांनी त्या ठिकाणी रोको आंदोलन केलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, आता हे जे आंदोलन आहे हे स्वरूप बदलायला घेतलेलं आहे. हे बदलणं गरजेचं आहे, कारण आजचा चौथा दिवस असताना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आणि आता कार्यकर्ता हा शांत बसणार नाही असं या ठिकाणी दिसत आहे. भविष्यामध्ये किंवा उद्या किंवा परवा याचं स्वरूप आणखी उग्र होणार आहे, कारण शेतकरी नेते राजू शेट्टी साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी अतिशय महत्त्वाची भूमिका सांगितलेली आहे की आत्तापर्यंत शेतकरी हा शेतामध्ये घाम गाळत होता, आता रस्त्यावरती आपल्याला घाम गाळावा लागणार आहे. त्यामुळे आता उद्या किंवा परवा या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप निर्माण होणार आहे आणि आपापल्या परीने सुद्धा आपल्याला या ठिकाणी मदत करायची आहे. शंभर टक्के राज्य सरकारला या ठिकाणी कर्जमाफी करणं भाग पाडणार आहे. दिव्यांगांना सुद्धा अनुदान वाढवून द्यावंच लागणार आहे, कारण हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आता वेगळ्या स्वरूपात होत आहे. अनेक लोकांनी त्याची दखल घेतलेली आहे. सुरुवातीला एक दोन दिवस मात्र त्याचं स्वरूप शांत होतं किंवा लोकांना माहीत नव्हतं, मात्र आता प्रत्येक गावोगावी bacchu kadu साहेब यांच्या उपोषणाची, आंदोलनाची एकच चर्चा सुरू आहे की बच्चूभाऊ कडू यांचे आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि त्यांनी ज्या मागण्या समोर ठेवलेल्या आहेत त्या सर्व मागण्या या ठिकाणी मान्य झाल्या पाहिजे.
आपल्या परीने सुद्धा जेवढा जास्तीत जास्त सोशल मीडियाच्या माध्यमातून याचा प्रचार प्रसार करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या परीने इतरांना त्यांना व्हॉट्सअपला किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडू यांचे जे विचार आहेत किंवा ज्या मागण्या आहेत त्या पाठवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी जाणं शक्य आहे त्यांनी जाऊन त्या ठिकाणी सपोर्ट करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून एकच या ठिकाणी सांगतोय की बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाचे स्वरूप आता बदलणार आहे. आता रस्ता रोखो किंवा जाळपोळ या सगळ्या गोष्टी होण्याची शक्यता आहे, कारण आता त्यांची जी प्रकृती आहे किंवा तब्येत आहे ही दिवसेंदिवस खालावलेली आहे किंवा आता बिघडत चाललेली आहे. त्यांना बीपीची गोळीसुद्धा सुरू केलेली आहे आणि अशातच कोणत्याही कार्यकर्त्याला आपला नेता अशा अवस्थेत असताना पाहवणार नाही आणि लवकरात लवकर bacchu kadu साहेब यांनी या ठिकाणी जे आंदोलन घेतलेलं आहे आंदोलन बंद व्हावं, बंद किंवा स्थगित व्हावं अशी प्रत्येक कार्यकर्त्याची अपेक्षा आहे. परंतु जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतलं जाणार नाही या विचारावरती बच्चूभाऊ कडू ठाम आहेत. तर या चौथ्या दिवशी एक अशी बातमी सुद्धा कळली आहे की चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून सरकारशी चर्चा केली जाणार आहे आणि व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बच्चूभाऊ कडू यांचे जे मागण्या आहेत त्या मागण्यांवरती इतर आमदार किंवा विभागांच्या माध्यमातून साधक बाधक चर्चा केली जाणार आहे अशी या ठिकाणी बातमी कानावर येत आहे. तर त्यावेळेस बच्चूभाऊ कडू यांनी असं सांगितलं की जोपर्यंत कर्जमाफी आणि दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात एक तारीख निश्चित होत नाही, तारीख स्पष्टपणे सांगत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. व्ही सीद्वारे जर तुम्हाला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जर तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तर बिनधास्त बोलू शकता, पण मला अधिकृत तारीख द्या, कशा पद्धतीने हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतील किंवा कर्जमाफी कशा पद्धतीने करणार, तुम्ही टप्प्याटप्प्यात करणार किंवा वन टाईम करणार, जे काही तुमच्या मनामध्ये आहे हे स्पष्टपणे सांगा, नाहीतर उपोषण मागं घेतलं जाणार नाही. अशा स्वरूपाची या ठिकाणी मागणी बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून केली जात आहे. परंतु मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचा उद्देश आहे की आपापल्या परीने सपोर्ट करा, सहकार्य करा. याचं स्वरूप आता दिवसेंदिवस बदलणार आहे. जर समजा राज्य सरकारने याची दखल घेतली नाही तर कदाचित वेगळ्या पद्धतीचं हे महाराष्ट्रामध्ये चित्र उभं राहणार आहे आणि याला जबाबदार फक्त सरकारच असणार आहे असं या ठिकाणी म्हणायला काही हरकत नाही. महत्त्वाची व्हिडिओ, महत्त्वाची माहिती असल्या कारणाने सर्व शेतकऱ्यांपर्यंत, दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. दिवसेंदिवस ज्या ज्या पद्धतीने नवीन नवीन अपडेट या आंदोलन संदर्भात, या उपोषण संदर्भात येतील तशा तशा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी या ठिकाणी व्हिडिओ बनवत राहील. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, पटत असतील तर नक्की इतरांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.